तुमच्या कविता ताईला द्यायचं एक गिफ्ट. गिफ्ट ती पहिलंच तीच आहे, पण काय झालं होतं काहीतरी माझ्या म्हणजे घरच्या अडचणीमुळे ती जरा घाण टाकलं होतं. आता तशा ती ज्या वस्तू टाकल्या त्या दोन घाण, त्यातली एक आणली, पण जी मेन पाहिजे ती आज आणली नाही. त्यामुळं अजून ती काय करते आणि काय नाही ही काय माहीत नाही. तर आता चाललो आहे आपलं घर आहे इथनं एक असेल तरी चार पाचशे फूट अजून घर राहिले आणि मधल्या रस्त्यानं आलो आहे, त्यामुळे तुम्हाला मागं ऊस वगैरे दिसतो. ह्या रस्ता आहे असा मधला ये जायचा, आपल्याला मौदलाही जायचं म्हणलं तर तळ्यावरून आपण त्या रूटनं असं जातो. तर आता गेल्यावर ती चेहरा तिचा बघण्याजोगा कसा होतोय कसा नाही हे आता आपण गेल्यावर बघू. कसं आहे प्रपंच म्हणल्यावर काय ना काय अडचणी येतच असते ते हो. आम्हाला बी एक अडचण आली होती त्यावेळेस तिनं न हिचकता म्हणजे मनात कुठलीही शंका आणली नाही की नवरा उद्या ही सोडवून आणून देल न देल. काय हो, ज्या दिवशी आपल्यापाशी नसेल त्या दिवशी जगापाशी नसते. काय म्हणते काय नाही ते आपण बघू. बघा मित्रांनो, घरी आलो. घरी आलो तर बाय माझं काय काम चालू आहे तिकडं, काय करायचं इथं तुम्हाला तर मी परवाच सांगितलंय. सगळ्या बघा गोराखाली चिखल झालाय, सगळं पाणी साठलेलं आहे. तर आता हे पाणी काढून द्यायला लागली. ओ झालं का नाही? काय तुम्ही पाणी काढताय, ती माघारी यायला लागली पळत. आ
तुमचं काय काम आहे बोलायला?
काय राव रागाला गेला का काय?
आम्ही केव्हा रागाला जातो तुमच्यावर? सांगा, आम्हाला माहिती आहे कामं. रिंगूड काढायचं सकाळ उठल्यापासून.
रेनगुड तर काढायचंच आहे म्हणा. अगं पण काय मी बोलतोय काय,
काय
तुझी एक वस्तू आणली ग, गिफ्ट आणलंय गिफ्ट.
काय गिफ्ट आणलंय?
देऊ का तुला न ग?
काय आणायचंय तुम्ही गिफ्ट मला? नवं नवं तर काय गिफ्ट आणणार नाही. काय आणायचंय?
अगं जुनच आणलंय,
काय आणलंय?
तुला माहित नाही का तुझं गिफ्ट काय? हं?
काय आणलंय ने- नेमकं दाखवा तर की मला, काय आणलंय काय नाही.
हे तुझं नवीन गिफ्ट आणलंय.
कशी आणली?
हम्म
आणि गळ्यात दुसरं घंट,
ते आणतो परत, जरा एक महिनाभर टाइम दे.
मग घंटनच अगोदर आणायचा, ही परत आणायचं.
अगं ती जास्त पैशाला ठेवला आहे, ही कमी पैशाला ठेवला होता. पैसे जेवढं असतील तेवढंच वस्तू येते. हा तर मी म्हणलंच होतं तुम्हाला, कारण ही म्हणणार आहे अगोदर ते आणाय पाहिलं होतं, ही कशा पाय आणलं.
गमते ना माझं असतो आता सण सुद्धा आल्यात की या. आ तुम्ही केलं नाही. हा बोलू देणार नाही.
खरंच सांगतोय आणि ती खरंच बोलते, मी काही केलेलं नाही. हिनं ही जी बनवलंय ती हिच्या शरडाच्या पैशावर, कोंबड्याच्या पैशावर हिनं ही बनवलेलं आहे.
हा बनवलंय. खरं बोलला म्हणून सोडला, आज इथं सोडला आणि गंटन पण आला, आता सण सुद्धा आला या
आणि ती गंठन मात्र माझा आहे बरं का,
गंटन ह्यांचा.
बनवलेला बी आहे आणि हिच्या गळ्यात घातलेला बी आहे.
आणि लय लय तोळ्याचं नाही, किती तोळ्याचं ते पण सांगा.
लय नाही हो, पाऊन तोळ्याचा आहे.
हा हा नाही तर तुमचा अजून गैरसमज व्हायचा, दीड तोळा दोन तोळा एवढं नाही पाहिजे ना नशीब.
नाही नाही,
हाय थोडं थोडं तेवढंच त्यांनी केलेलं लग्नात हाय, ही परत केलेलं हाय
कसं आहे बरं का, जसं माझ्यापाशी भांडवल येईल तसं आम्ही त्या गंठनमध्ये थोडं थोडं मनी टाकत गेलोय, वाढवत गेलोय.
मनी टाकलं अर्ध्या अर्ध्या ग्राम न महिनीनं अर्ध्या अर्ध्या ग्राम न मनी टाकलं तर
आपल्या गरिबीच्या मानानं अर्धा ग्राम असू दे, चार घेऊ दे, दोन घेऊ दे, एक घेऊ दे, पण घेतला ना त्यात मोड काय केली का, वाढवलं ना.
त्यात माझ्या बा वाढवत गेलो.
हा,
मग ते तुम्ही नेऊन ठेवलाय की काय करते तर हा
अडचणीला मी मागाशी बी तुम्हाला काय म्हणलंय मित्रांनो, अडचणी या टायमाला ज्या वेळेस आपण खरंच अडचणीत असतो त्यावेळेस कोण उपयोगी येत नाही.
होय मी इथे घेऊ उपयोगी ह्यांच्या देते लगेच डाग माझं इथं बायात विचार जायचं म्हणलं तर हिंदल्याने जावं लागतं मला.
मग त्यावेळेस हिनं मागला पुढला न विचार करता ही गळ्यातलं काढून दिलं होतं का, तर अडचण तिला नाही, अख्ख्या घरालाच आहे आणि ती बी त्या घरातलीच आहे. त्यामुळे त्यावेळेस तिनं मागला पुढला विचार केला नाही.
आणि माझ्या संग वाद घालताना मला आडवं तिडवं बोलताना मला चुकीचं ठरवताना तवा
चुकीचं ठरवाय पाहिजे ना, जे सत्य आहे ते आहे. माझ्या डोळ्यात एकच जे काय घडल ते मी खरं धरणार.
हम्म.
डोळ्याच्या मागं जग आंधळं असतंय. उद्या कोण बी काय येऊन म्हणाल मग मी ती खरंच धरत बसू.
तर गळ्यात काय आणताय तुम्ही सांगा.
गळ्यातलं आणायला दे की जरा एक महिनाभर टाइम. नाही
गौरी गणपती आल्या, परत महालक्ष्मी, परत घट, परत मोक्याचा सण दिवाळी आली. दिलतो का ना मी तुम्हाला अडचणी टायमिंगला न विचार करता दिलं का नाही सांगा बरं. आ तुम्हीच सांगा, तुम्हीच म्हणता सोन्यापेक्षा तुला माझे साथ आहे किंवा
अगं मी तुला म्हणतोय, तू सोन्यापेक्षा मी तुझा आहे, अनमोल आहे, पण ही कळ ना तुला.
होय हाय
तू अजून बी माझ्यापाशी सोन्याचं रडगाणं घालते.
होय गळ्यात घालून फिरू काय तुम्हाला?
बांध घे गळ्यात, उचलेल का वज गळ्यात बांधून.
आ म्हणून म्हणलं कसलं रेनकोट आहे असलं रोज आमच्या नशिबाला वनवास रोज.
जे नशिबात आहे ते आहे. तर मित्रांनो मला तर वाटलं होतं बरं का ही जास्त तापल, रागाला येईल का, तर ही का आणलंय ती का आणलं नाही. जे म्हणजे मेन काय म्हणते ती की आई व जर लेणं असतं ती हिचं मागं राहिले. हे ठोश्या ही म्हणजे काय हो किरकोळ झालं.
अहो पण तुम्ही एका भाषेत काय सांगितलं की कमी पैशात ठेवतो आणि ती जास्त पैशात ठेवतो.
मग आता जे पैसे या मानानं ॲडजस्ट होईल तसंच करणार ना.
मग आता तुम्ही एका शब्दात मला सांगितलं, मग तुम्हाला आडवं तिडवं बोलून चालतंय का? कुठं तर समजून घ्यायला लागतंय की मला, आणि कुठं तर म्हणून तर प्रत्येक ठिकाणला मला समजून घ्यावं लागतंय तुम्हाला. काय करायचं आ असं करू नका वा.
प्रत्येकाच्या जीवनातली जोडीदारी नसावं तर अशी असावं. मी भांडतो बरं का, मी खरं बोलतो, मी हिच्या संग भांडतो, काय वेळा हिचा मला राग येतो.
कशी
कसं असतं प्रत्येका या घरात नवरा बायको असते तीच हाय तीच, पण कसं आहे घरी आल्यावर नवऱ्याला चार गोष्टी चांगल्या सांगणं किंवा चार गोष्टी प्रेमाच्या बोलणं ही बायकोचं काम असतं. पण आमच्यात मागल्या चार पाच दिवसात किंवा आठवड्यात काय चालू होतं, अहो तुम्ही घरी नसला की हे असं झालं बघा, ती मला मागं असं बोलते ती बघा, आणि ती इकडे यायचं नाही आणि आमच्या रानात राहायचं नाही. मग ह्याला मी काय म्हणाल, माझ्या तोंडावर ज्या वेळेस बोलतेली ती त्यावेळेस मी निर्णय घेतो, तू काय बोलू नको.
जाऊ दे ते विषय आता मी सोडला, तुम्ही सोडा. डोक्यात तीनदा माझ्या ती घालू नका. माझं काम चालू आहे आणि मोक्याचं काम एक राहिलंय अजून.
काय ग
मसाला आणायचा जायचा आहे, मिरच्या. ती फोन आलता मगाशी, मसाला मिरच्या मगाशी फोन आलता की ठिक भरून ठेवले, मिरच्या येऊन घेऊन जावा.
म्हणजे मसाल्याचं साहित्य म्हण की,
मग म्हणलं ह्याना शिनला आल्यावर सांगते, त्यांनी गेले तर बाहेर, एवढं म्हणलं आणि फोन ठेवला. मग आता तुम्ही काय करा, शेतकऱ्याच्यात जावा, नाहीतर आधी मसाला घ्या आणि परत येता येता मिरच्या घेऊन या. म्हणजे ऊन पडले तोपर्यंत मला बनवायचं आहे, दुसरं काय.
हिचा मसाल्याचा म्हणण्याचा तात्पर्य मसाल्याचं साहित्य आहे बरं का. दुकानातनं खोबरं जे कच्चा मसाला लागणार,
हा खोबरं, धन, हळकुंड, कच्चा सौदा, तेल, सगळं सगळं आलं त्यात.
मेथी मोहरी हे असलं सगळं.
खडा मसाला,
नाहीतर तुम्ही म्हणचाल ही मसाला येता येता घेऊन या म्हणते, येताना मिरच्या घेऊन या, म्हणजे नेमकी भानगड काय, तर जी खरा मसाला असतो किंवा त्यात लागणारं साहित्य असतं त्याला ही मसाला म्हणते.
हा सगळं काय असेल ती लागणार आहे ती म्हणते मी, दुसरं काय. आणि प्रत्येकाच्या जीवनात बघा अडचणी येते त्या बहिणीनं, खरं वाईट वाटतं, सगळी सुखात राहावं होती. वाईट बोलतो आपण आपल्यावर वेळ आल्यानंतर ना आपण गप बसत नाही. खरं वाईट वेळ आल्यावर बोलावं पण लागतं, जिथले तिथं उत्तर पण द्यावं लागते, ते उत्तर दिल्याशिवाय चालत नाही. तशी ह्यांना सारखी उत्तर देते, पण त्या उत्तराचा ना प्रश्न आहे ना काय उपयोग आहे, काय काय नाही, फिरून फिरून जातं तिथंच येत आहे.
अहो हे जर बोलण्याचं बरं का, बोलताना तू उलट बोलली, ह्यांना मी सारखं प्रश्न विचारते पण त्याचं उत्तर भेटत नाही, असं तू म्हणाय पाहिलं होतं.
हा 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 ती ती
तू सारखं काय म्हणते, मी ह्यांना सारखी उत्तरं देते पण मला त्याचं उत्तर भेटत नाही.
हा प्रश्न हा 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 तसं तसंच म्हणायचं होतं आपण, डोक्यात काय तर होतं की आता टेन्शन आलंय, हे आणलंय घंटन कावा आणायचं, ही डोक्यात खेळतंय ना.
आता उत्तर दिल्यावर कशी उत्तरं भेटायची सांग की.
तसं असतंय, बायांनाच माहित असतंय काय असतंय काय नसतंय. ही घालून गे ना घालून गेल्यानंतर ना दुसऱ्या बाया कशा बघते त्या, कशा बोलते त्या, स्वतःच्या अंगावर डाग असल्यानंतर ना दुसऱ्याला कशा नजरेनं बघते त्या, ही त्याच व्यक्तीला कळतं ज्या व्यक्तीपाशी डाग काहीच नाही.
बहिणीनो, डागाला किंमत नाही.
एक गोष्ट ध्यानात घ्या, जुन्या वाडवडिलाची म्हण आहे ती, मागा बी मी तुला सांगितली ना, आता बी सांगतो. बायचं खरं लेणं म्हणजे तिचा नवरा आहे. सोन्यापेक्षा बी जास्त किमतीवान मूल्य म्हणलं तर तिचा नवरा आहे. आणि आजकाल ज्या व्यक्तींना कळत नाही ती व्यक्ती अशी करते ती. तुला कळत नाही असं मी म्हणत नाही. आता मस्त तुझा जीव तुटतोय की दुसरी तुझ्या पुढं भरपूर घालून आल्यावर सारखी गळ्याला हात लावणार किंवा तुझ्या मोहरती दाखवत असतेली, त्यांच्या त्या ईर्ष्येनं आपण जळायचं नाही. आपण एक आपला निश्चय ठाम ठेवायचा, आज त्यांच्यापाशी आहे, उद्या आपल्यापाशी बी येणार आहे.
मी तशी आशा धरत नाही, कारण की मी काय मला काय म्हणायचं आहे, मी म्हणत नाही की मला जास्त मिळत, मी त्याची अपेक्षा कधीच करणार नाही.
काय होणार?
कसं आहे, पहिल्यापासून आपल्याला सवय लयची अपेक्षा आपल्याला पहिली पण नव्हती आणि आता पण नाही.
बरं, आता आणलेल्या त्यात समाधानी आहे, ती बी एका महिन्याभरात तुला ती वस्तू आणून देतो. हं?
महिना नाही, पंधरा दिवस म्हणला तुम्ही.
मी महिना म्हणलंय, झालं तरी पंधरा पंचवीस तारखेच्या पुढं तुला ती वस्तू आणून देणार.
पंधरा दिवस म- बघा.
आज किती तारीख आहे?
पक्का वादा?
पक्का वादा. आज तेरा तारीख आहे, पंचवीस तारखेच्या पुढं दिलं.
द्या वचन.
हे बघा, बायकोनं वचन घेतलंय, हातात हात घेतलाय, पण निम्यात सोडू नको.
निम्यात नाही सोडणार तुम्हाला अशी.
हां.